Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर यांच्या निवडणूक प्रचारार्थ अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीचे महासचिव खासदार मुकुल वासनिक यांचा मतदारसंघात निवडणूक प्रचार दौरा 11 नोव्हेंबर रोजी संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य हे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारसरणीने प्रेरित असणारे राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमची अस्मिता, अभिमान आहेत. त्यामुळे राज्याच्या अस्मितेला धोका पोहोचविणाऱ्यांना चांगलाच धडा शिकविण्यासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार स्वातीताई वाकेकर यांना प्रचंड मताधिक्यांनी निवडून देण्याचे आवाहन याप्रसंगी खासदार मुकुल वासनिक यांनी केले. महाविकास आघाडीच्या या प्रचार दौऱ्यानिमित्ताने खासदार मुकुल वासनिक यांच्या नेतृत्वात जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील आसलगाव, वडगावगड, पळशी सुपो, पिंपळगाव काळे, सुनगाव जामोद, मनसगाव, शेगाव शहर, जवळा बुद्रुक या गावांमध्ये महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रत्यक्ष संवाद साधून प्रचारसभा घेण्यात आल्या. यावेळी मतदारसंघातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
त्याचंही नुकसान व्हायला नको म्हणून त्याला आम्ही 50,000 रुपयाचं इन्सेंटिव्ह देऊ, अशाही प्रकारे आपण सांगा आणि सांगा शेतकऱ्यांना की तुमच्या शेतमालाला भाव देण्याकरता आम्ही पूर्णपणे कटिबद्ध आहोत. महाविकास आघाडीचं सरकार आल्या आल्या आम्ही तातडीने त्या दिशेने पाऊल उचललं. सोनिया गांधी, मनमोहन सिंग, शरद पवार साहेबांनी 72,000 कोटी रुपये शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं होतं आणि उद्धव ठाकरे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांनी देखील अशाच प्रकारे कर्ज माफ केलं. मोदी आणि फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षानं, यांच्या सरकारनं 16 लाख कोटी रुपये हे उद्योगपतींचं कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्यांचा एक नवीन पैसा देखील त्यांनी माफ करण्याचं काम केलं. हे 1500 रुपये आता लाडक्या बहिणीच्या योजनेवरती खर्च करत आहे. आम्ही 1500 नाही, महाविकास आघाडीचं सरकार आल्या आल्या आम्ही 3000 रुपये महिलांना, बहिणींना देणार आहोत महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून, हे देखील सांगा. 2.5 लाख नोकऱ्या ज्या आज रिक्त आहे महाराष्ट्रात त्या आम्ही भरून काढण्याचं काम करू आणि जो आमचा तरुण पदवीधर आज बेरोजगार आहे त्याला महिन्याचे आम्ही 4000 रुपये देण्याचं देखील आश्वासन दिलेलं आहे. आम्ही दलित, आदिवासी आणि ओबीसी समाजातील गरीब यांची पूर्ण परिस्थिती कशा प्रकारची आहे हे चांगल्या प्रकारे समजून घेण्याकरता जातीगत आम्ही पूर्ण राज्यामध्ये सर्वे करू आणि ज्याला जशा प्रकारे उपचाराची आवश्यकता आहे तशा प्रकारे आम्ही शासकीय योजनेच्या माध्यमातून त्याला सहकार्य देण्याकरता वचनबद्ध राहणार आहोत. जशा प्रकारे शरीरामध्ये आपण MRIच्या माध्यमातून, एक्सरे आणि CT स्कॅनच्या माध्यमातून आपण शोध घेण्याचा प्रयत्न करतो की कुठे आपल्या लिव्हरमध्ये किंवा लंग्समध्ये, पोटामध्ये, आतड्यांमध्ये कुठे आपल्याला त्रास आहे ते शोधून काढण्याचा प्रयत्न करतो आणि तशा प्रकारे दवादारू करण्याचा प्रयत्न करतो. तशाच प्रकारे आपल्या समाजामध्ये कुठे आपल्या लोकांना कशा प्रकारच्या अडचणी आहे आणि कशा प्रकारे इलाज करण्याची आवश्यकता आहे त्याकरता हा सर्वे करण्याचं काम आपण राज्यामध्ये करणार आहे आणि देशामध्ये आपण अशाच प्रकारची मागणी या मोदी शासनाला आपण करत आहोत. आरक्षणावरती 50% बंदी टाकण्यात आली की याच्या पलीकडे आरक्षण द्यायला नको. आम्ही आमचं सरकार आल्यानंतर प्रयत्न राहील की आम्ही हे 50% ही जी मर्यादा आहे ही आम्ही बाजूला करून त्याच्या पलीकडे जाण्याची आवश्यकता आहे तर पलीकडे जाऊ आणि ज्याला आरक्षणाची व्यवस्था द्यायची आहे त्याची ही गरज असेल तर तशा प्रकारची आम्ही व्यवस्था करू, हे देखील आज मतदारांना जाऊन सांगण्याची आवश्यकता.
दिनेश साळुंके, योगेश भाऊ, शैलेंद्र दादा पाटील, संजय पहुरकर आणि उपस्थित सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उबाठाचे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, आपण सर्व या सभेकरता उपस्थित राहिला त्याकरता सर्वप्रथम मी मनापासून आपला आभार मानतो. निवडणुकीला आता फार कमी दिवस राहिले आणि या कमी दिवसामध्ये मागील 20 वर्षामध्ये जे काही होऊ शकलं नाही ते आपल्याला करून दाखवायचं. सकाळपासून विजय मोरेजी, कृष्णरावजी, रामविजय बुरुंगले, दिनेश गुजर, आम्ही संपूर्ण मतदारसंघाचा दौरा सुरू केला. वातावरण अत्यंत अनुकूल आहे आणि या चांगल्या वातावरणामध्ये आता आपण कुठे मागे राहणार नाही याची दक्षता आपल्याला ठेवावी लागेल. किरण बापूंनी सर्व सहकाऱ्यांबरोबर बसून इथे चांगलं नियोजन या निवडणुकीमध्ये कसं बूथ स्तरावरती राहायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून केलेला आहे. जिल्हा काँग्रेस कमिटीकडून निलेश गावंडे आणि प्रकाश बापू देशमुख इथे आपल्या सोबत काम करण्याकरता उपस्थित राहणार आहे. मी आपल्याला एवढी विनंती करेन की 20 तारखेला 7 वाजता जिथे मतदान सुरू होणार, आपला बूथचा एजंट मतदान केंद्रावरती 5:30 वाजता पोहोचायला पाहिजे. तो 5:30 वाजता कसा पोहोचेल त्याची व्यवस्था बघण्याच्या दृष्टिकोनातून कोणाला तरी जबाबदारी घ्यावी लागेल. शैलेंद्र दादा पाटील ही जबाबदारी घेत आहे. तर 4 वाजेपासून सकाळी सकाळी 4 वाजेपासून आपल्या बूथवरती बसणार.